हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कोबीपासून खूप छान अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम कढईमध्ये तेल टाकलं. तेल छान गरम झालं तर मोहरी टाकली, जिरे टाकले, ते छान तडतडले की लसूण आपण चिरून टाकला आहे आणि हिरव्या मिरच्या पण चिरून टाकल्या आहे. तुम्हाला जर लसूण मिरचीची पेस्ट टाकायची असली ती पण तुम्ही टाकू शकता. छान असं हळद टाकायची आहे. ते तडतडलं की आपण जो कोबी घेतला होता तो छान असा बारीक चिरला आहे, त्यामध्ये एक टोमॅटो टाकला आहे आणि आपण छान असं परतून घेणार आहोत. खूप सुंदर आणि आगळी वेगळी रेसिपी आज पाहणार आहोत. कोबीची भाजी म्हटलं की सगळ्यांची तोंड वाकडी होतात, पण अशा प्रकारे तुम्ही जर केली तर सर्वांना खूप आवडेल. चवीप्रमाणे मीठ टाकायचे. त्यानंतर आपण थोडीशी वरण कोथिंबीर टाकत आहोत, कारण कोथिंबीरने खूप छान असा त्याला स्वाद येतो. मस्त हलवून घ्यायचं आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. आणि थोडंसं आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि आपण झाकून ठेवणार आहोत. बघा, पाच मिनिटानंतर आपण मंद गॅसवर असं छान शिजवून घेतले. हे बघा किती छान असा कलर आला आहे. त्यानंतर पूर्ण पाणी आटून दिलं आहे. थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे, त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत. म्हणजे आपण आज कोबीचं पिठलं पाहणार आहोत, जी रेसिपी तुम्ही कधी केली पण नसेल आणि खाल्ली पण नसेल. असं सुंदर सुटसुटीत आणि चवीला भन्नाट, खाताना वाटणार पण नाही कुणाला की कोबीची भाजी त्यामध्ये घातलेली आहे. छान आप असं आपण हलवून घेणार आहोत. थोडंसं आपण अजून त्यामध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहोत, कारण अजून जरा ओलसर आहे. सुंदर असं कोबीचं पिठलं रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. त्यानंतर आपण पुन्हा थोडंसं बेसन पीठ टाकणार आहोत, जे आपलं घरी दळलेलं पीठ आहे डाळीचं, आणि सुंदर असं हलवून घेणार आहोत. खूप सुंदर, चवीला तर खूप सुंदर लागते, दिसायलाच नाही तर चव पण एकदम भन्नाट. तुम्हाला जर तुम्हाला हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही येथे लाल तिखटाचा पण वापर करू शकता, पण हिरव्या मिरचीची चव खूप सुंदर लागते. छान असं हलवून घ्यायचं आहे. मुलं जेवताना ते अशीच खातील एवढी सुंदर भाजी लागते, कारण मला तर खूप आवडते. मी आठवड्यातून एकदा तरी ही भाजी बनवते. त्यानंतर आपण पाच मिनटं छान असं मंद गॅसवर त्याला शिजवून घेतले, कारण पिठलं शिजायला हवं आहे. बघा किती छान असं कोरडं झालं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरनं थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत.
कारण अजून दिसायला पण छान दिसेल आणि कोथिंबीरीची चव पण खूप छान लागते. अशा प्रकारे आपण हलवून घेतोय, कारण बेसन पीठ शिजलं आहे. आपण त्याला पाच मिनटं मंद गॅसवर शिजवून घेतलं आहे. सुंदर रेसिपी आणली आहे. मग चला तर पटापट लाईक करा, आवडलं तर शेअर करा आणि कमेंट करायला विसरायचं नाही. तुम्ही करून बघा कशी झाली ती पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.